मित्रांनो, कार्तिकी वारी दोन हजार पंचवीस एक जातीवंत कपिला खिलार वळू राजा, राजा नाव आहे ना?
हा राजा.
मगाशी त्यांची इंटरव्ह्यू घेतली, आता एक शॉर्ट व्हिडिओ घेतोय त्यांच्याकडनं. आ, राजाचं वय किती हो?
ही सव्वा दोन वर्ष झालाय.
सव्वा दोन वर्ष.
हम्म.
बरं बरं. गाईसाठी चालू केलाय?
हो चालू आहे.
हां हां. किती गाई झाली याचा?
ह्याची सत्याऐंशी गाय झाली टोटल.
बरं.
आजची अठ्ठ्याऐंशी लावली इथं वारीतच.
वारीत एक लावली इथं.
हो आता एक लावली या. अं, दात लावण्याने एक पंधरा दिवस झाले, पण आदतमध्ये चालू झालाय.
बरं.
कसं आहे ते लोकांनी एक एक दोन दोन माझा आपल्यासाठी जिरवलेलं, आपला पहिला बैल वारल्यामुळं, त्याच्यामुळं नाही नाही म्हणता म्हणता तेवढी गाय झाली.
आणि हां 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 हां. आता याचं काय शरीर वैशिष्ट्य किंवा याचं शरीर बांधा कसा आहे सांगाल?
शरीर बांधा म्हणजे कपिला म्हणजे त्याच्यासारखं फाउंडेशन एवढं फिटनेस कमी कमी प्रमाणात बघायला आहे सगळ्या बैलांना, पण कमी प्रमाणात आहे.
हां हां
ह्याला कमी वयात फिटनेस जास्त आहे.
हां हां हां. याच्या आईबद्दल काय माहिती आहे का तुम्हाला?
आहे आहे आपल्या मित्रापाशी.
बर.
हा
किती वेताला झालं आईच्या, म्हणजे किती वेताचा बाबा ही खोंड आहे?
अं, तिसऱ्या का चौथ्या हातात आहे बहुतेक.
तिसऱ्या चौथ्या येताचा.
हा दीपराज पवार म्हणून आहेत मगरवाडीचे, त्यांच्या बसल्या काय जाऊ आडीवच्या सर्जेची वस्तू आहे.
हां. बर. हां हां हां. आता सध्या बघतो इथं भरपूर असे फॅन्स लोक इथे येऊन थांबलेत. काय फोटो साठी खूप गर्दी होते. काय तुम्हाला आनंद काय वाटते, कसं वाटतंय?
आनंद काय आपलं लय समाधान आहे, लय समाधान आहे.
समाधान आहे का? समाधान आहे? हा हां हां
आपण हे लोकांसाठीच ठेवलेलं आहे हो, म्हणजे
हां हां. आमच्यासारखे म्हणजे ब- युवा पिढी जरा.
हा
बरोबर. धन्यवाद दादा.
हो धन्यवाद.
एकदा नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव विशाल सुभाष पाटील, अं, राहणार नेवरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बर. हां.
मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकोणतीस चौऱ्याहत्तर अठरा एकवीस.
धन्यवाद.
नाही, नेवरी माळशिरस तालुका आहे.